नमस्कार, मी कल्पना स्वागत करते तुमचं my dream home and किचनमध्ये. तर आज आपण अगदी मोजक्या साहित्यामध्ये पटकन तयार होणारा ब्लॅक फॉरेस्ट cake कसा तयार करायचा ते बघणार आहोत. इनो, बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा न वापरता आज आपण हा cake आहे तो इथं तयार केलेला आहे. चला मग आपण बघूयात हा cake कसा तयार करायचा ते. BlackForestCake तयार करण्यासाठी इथं मी चॉकलेटचं प्रीमिक्स घेणार आहे दीड कप एवढं. इथं जर तुमच्याकडं कपचं मेजरमेंट नसेल तर तुम्ही या ठिकाणी तुमच्या घरात जी वाटी आहे तिचंही मेजरमेंट घेऊ शकता. इथं तुम्ही बघा, मी अगोदर एक कप प्रीमिक्स टाकून घेतलेला आहे आणि आता यानंतर अर्धा कप एवढं मी यामध्ये प्रीमिक्स टाकून घेतलेलं आहे. आता यानंतर याच प्रीमिक्समध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे तीन टेबलस्पून एवढं तेल. इथं बघा तुम्ही, हा एक टेबलस्पून तेल टाकलेला आहे मी, दोन आणि तीन. आणि आता यानंतर आपल्याला हे जे सगळे कोरडे इन्ग्रेडियंट आहेत ते छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपण जे तेल वापरलेलं आहे ते अनफ्लेवर्ड तेल वापरलेलं आहे, कोणत्याही फ्लेवरचं आपल्याला इथं तेल वापरायचं नाही आहे. आणि आता ज्या कपाने आपण इथं प्रीमिक्स आहे ते मोजून घेतलेलं आहे त्याच कपाने मी इथं पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला इथं जे आपलं ब्लॅक फॉरेस्ट केकचं बॅटर आहे ते छान असं तयार करून घ्यायचं आहे. इथे बॅटर तयार करताना एकदम पाणी न टाकता थोडं थोडं पाणी टाकून इथं छान असं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. तर इथे तुम्ही बघा, मी थोडं थोडं पाणी टाकून छान अगदी मऊ असं आपलं केकचं बॅटर आहे ते तयार करून घेतलेलं आहे. त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही इथं बघू शकता, खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही. या पद्धतीनं आपल्याला इथं हे केकचं बॅटर आहे ते तयार करायचं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून इथं मी हे केकचं बॅटर आहे ते तयार करून घेतलेलं आहे. आता इथे आपला cake तयार करण्यासाठी मी घेतलेला आहे सात इंचाचा टीन आणि त्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे बटर पेपर आणि ज्यात आपण केकचं बॅटर तयार केलेलं आहे ते यामध्ये टाकून घेणार आहोत. इथे मी सगळं बॅटर आहे ते आपल्या टीनमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी परत एकदा बघू शकता. आणि आता हा टीन आहे तो मी दोन ते तीन वेळा इथं टॅप करून घेणार आहे, म्हणजे आतल्या एअर बबल आहेत ते निघून जातील. आणि आता ह्या cake आहे तो आपण बेक करण्यासाठी ठेवूयात. इकडे cake बेक करण्यासाठी मी कढई आहे ती प्रीहीट करून घेतलेली आहे. एक दहा मिनिटासाठी मीडियम टू लो फ्लेमवरती ही कढई मी इथं प्रीहीट करून घेतलेली आहे. आता यामध्ये मी ठेवून घेतलेला आहे एक स्टँड आणि त्यावर आपण जो केकचा टीन आहे तो इथं ठेवून घेणार आहोत आणि हा जो cake आहे तो इथं पंचेचाळीस मिनिटापर्यंत आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती हा cake आहे तो आपण पंचेचाळीस मिनिटापर्यंत बेक करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथं पंचेचाळीस मिनिटानंतर मी चेक केलं होतं तर आपला हा cake आहे तो छान असा तयार झालेला आहे. मी आज टूथपिक ही घालून बघितलेली आहे तर टूथपिक आपली क्लिअर आलेली आहे, म्हणजे हा cake छान असा बेक झालेला आहे. आता इथे मी हा स्पॉन्ज होता तो पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे आणि त्याला मी इथं डिमोल्ड करून घेते. इथं तुम्ही बघू शकता अगदी पटकन आपला cake आहे तो डिमोल्ड झालेला आहे आणि छान असा आपला इथं स्पॉन्ज आपल्या केकचा तयार झालेला आहे. आता यानंतर या केकचे आपण तीन भाग तयार करून घेणार आहोत. इथं मी चाकूच्या सहाय्याने या केकचे तीन भाग करून घेते आणि तुम्हाला लक्षात येईलच आपला cake आहे तो केवढा स्पॉन्जी तयार झालेला आहे. आता इथं मी तुम्हाला फक्त वरचा एकच हा जो लेअर आहे तो करून दाखवते. इथं तुम्ही बघा आपली पहिली लेअर आहे ती इथं किती छान तयार झालेली आहे. याच पद्धतीने मी राहिलेल्या दोन लेअरही तयार करून घेते. केकला डेकोरेट करण्यासाठी इथं मी दीड कप एवढी व्हिपिंग क्रीम घेतली होती आणि ती छान अशी इथं बीट करून घेतलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता छान अशी आपली क्रीम आहे तीही तयार झालेली आहे. आता इथं आपला cake आहे तो मी तयार करण्यासाठी केकचा बोर्ड घेतलेला आहे आणि त्यावर आपली जी केकची पहिली लेअर आहे ती ठेवून घेतलेली आहे.
आता हिला सोक करण्यासाठी इथं मी दोन चमचे एवढी साखर आणि एक वाटी एवढं पाणी करून हे साखरेचं शुगर सिरप तयार करून घेतलेलं आहे. केकच्या लेअरवरती आता आपण हे शुगर सिरप आहे ते छान असं टाकून घेणार आहोत. म्हणजे काय होतं की आपला cake आहे तो अगदी सॉफ्ट होतो. इथं बघा तुम्ही छान असं आपलं शुगर सिरप मी टाकून झाल्यानंतर यावर टाकून घेतलेले आहे अगदी थोडीशी व्हिपिंग क्रीम आणि व्हिपिंग क्रीम आहे ते आपल्याला छान अशी ह्या लेअरवरती लावून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं की आपले जे केकचे क्रम्बल्स आहेत ते बाहेर येणार नाहीत. इथे मी पहिल्या लेअरला छान असं क्रम कोटिंग तयार करून घेतलेलं आहे. आता यावर थोडीशी क्रीम टाकून आपल्याला ही जी पहिली लेअर आहे ती इथं तयार करून घ्यायची आहे. इथं तुम्ही बघू शकता आता मी थोडीशी भरपूर क्रीम टाकलेली आहे आणि छान अशी क्रीम आहे ती मी इथं स्पॅच्युलाच्या सहाय्याने पसरवून घेते. तुम्हाला इथं क्रीम कमी किंवा जास्त तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही वापरू शकता, पण इथं तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित अशी क्रीम वापरलेली आहे, खूप जास्त नाही किंवा खूप कमी नाही. आता यावर आपण टाकून घेणार आहोत जे आपलं स्ट्रॉबेरीचं क्रश आहे ते क्रश. म्हणजे काय होतं की BlackForestCake आणि हे स्ट्रॉबेरीचं क्रश कॉम्बिनेशन खूप छान लागतं, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आता परत यावर मी दुसरी लेअर टाकून घेतलेली आहे आणि परत तिला आपण शुगर सिरपने छान असं सोकिंग करून घेणार आहोत. इथे मी दुसरी लेअर आहे तीही छान अशी शुगर सिरपने सोक करून घेतलेली आहे. आता त्यावर थोडीशी क्रीम टाकून परत आपल्याला पहिल्यासारखंच या लेअरलाही क्रम कोटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की हे जे क्रम्स आहेत ते आपल्या केकमध्ये मिक्स होत नाहीत. पहिल्या लेअरप्रमाणेच इथं मी दुसऱ्या लेअरलाही छान असं क्रम कोटिंग तयार केलेलं आहे. इथे परत पहिल्याप्रमाणेच यावर मी परत क्रीम टाकून घेतलेली आहे आणि केकला छान असं इथं फिनिशिंग देऊन घेणार आहे. इथं छान असं मी केकला फिनिशिंग देऊन घेतलेलं आहे. इथं आपल्या ज्या बाजू आहेत त्यालाही छान अशी क्रीम लावून आपल्याला cake आहे तो छान असा कव्हर करून घ्यायचा आहे. इथं तुम्ही बघू शकताय मी छान असा आपला cake आहे तो चारी बाजूनी कव्हर केलेला आहे. आता यावर परत मी पहिल्याप्रमाणेच जे आपले स्ट्रॉबेरीचं क्रश आहे ते टाकून घेतलेलं आहे आणि छान असं लेअरवरती पसरवून घेणार आहे. आणि आपली जी तिसरी लेअर आहे ती यावर ठेवून याच पद्धतीनं आपल्याला ही तिसरी लेअर आहे तीही तयार करून घ्यायची आहे. इथं मी तिसरी लेअर आहे तीही छान अशी तयार करून घेतलेली आहे. आता यावर परत मी क्रीम टाकून छान असं याला व्यवस्थित असं फिनिशिंग देऊन घेणार आहे. इथे चारी बाजूनी छान अशी क्रीम लावून मी केकला छान असं इथं फिनिशिंग देऊन घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आपला छान असा cake तयार झालेला आहे. आता यावर मी करून घेणार आहे डिझाईन. इथं डिझाईन आहे ते तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही इथं तयार करून घेऊ शकता. इथं मी एक नोझल वापरलेला आहे आणि छान सिंपल असं पण खूप सुंदर दिसणारं डिझाईन इथं तयार करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्या केकला डेकोरेट करण्यासाठी इथं मी घेतलेलं आहे चॉकलेट. इथं मी प्रीमियम डार्क चॉकलेट घेतलेलं आहे आणि त्याचे छान असे तुकडे तयार करून घेतलेले आहेत आणि हे तुकडे आहेत ते आपल्याला केकच्या चारी बाजूनी लावून घ्यायचे आहेत. हे डिझाईन आहे ते ऑप्शनल आहे, तुम्हाला जसं हवं आहे किंवा तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही इथं तयार करू शकता. इथे मी केकला याच पद्धतीनं चारी बाजूनी चॉकलेट लावून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकताय अर्धा आपला cake कव्हर झालेला आहे, तर आपला cake किती सुंदर दिसतोय. आता इथं मी पूर्ण cake आहे तो याच पद्धतीनं तयार करून घेते. केकच्या चारी बाजूनी मी चॉकलेट लावून घेतल्यानंतर आता केकच्या वरती आपण टाकून घेणार आहोत चॉकलेटची बारीक जी शेव मिळते ती शेव. आणि इथे तुम्ही बघू शकताय खूप छान असा आपला cake आहे तो इथं दिसतोय. आणि आता यावर मी ठेवून घेणार आहे चेरीज. इथे चेरीज आहेत ते ऑप्शनल आहेत, पण BlackForestCake म्हटलं की चेरी ह्या असल्याच पाहिजेत. आणि इथं आपला खूप सुंदर आणि पटकन तयार होणारा आणि अगदी कमी साहित्यामध्ये हा cake आहे तो तयार झालेला आहे. हा cake आहे तो घरी एकदा नक्की ट्राय करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत.